तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलाने सजवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात मिर फिरवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात फिरवीन. तुला घालीन मी स्नान, पिवळा पितांबर नेसवीन. तुला घालीन मी स्नान, पिवळा पितांबर नेसवीन. नवरत्नाचा मुकुट डोक्यावर चढवीन. नवरत्नाचा मुकुट डोक्यावर चढवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात फिरवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात फिरवीन. लाडू पेढे मोदक पक्वान्नाचे भरले ताट. लाडू पेढे मोदक पक्वान्नाचे भरले ताट. धूप दीप लावूनी आरती करीन आनंदान. धूप दीप लावून आरती करीन आनंदान. दुर्वा फुले मी वाहीन, तुझा गजर करीन. दुर्वा फुले मी वाहीन, तुझा गजर करीन. गणराया रे गणपती, तुला थाटात फिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. हा केशरी गणपती प्रसन्न मला झाला. हा केशरी गणपती प्रसन्न मला झाला. या शुभ समयाला मनी आनंद झाला. या शुभ समयाला मनी आनंद झाला. दास लोळे चरणावर गुण तुझे मी गाईन. दास लोळे चरणावर गुण तुझे मी गाईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखी फुलांनी सजवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात फिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात फिरवीन. धावत आले गणपती, हाती मोदकाची वाटी. धावत आले गणपती, हाती मोदकाची वाटी. श्री गणेशाय नमः.